तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता बघा आज शिवानीच्या शाळेत आहे अं, कसला डे, कसला डे ग, व्यावसायिक कसला
माळवा माळवा.
माळवा आहे म्हण, माळव म्हणजे अं, व्यापार दिन अं, साजरी करणार आहे ती.
अरे.
मग त्यासाठी सगळं कुणी काय आणायचं विकायला, कुणी काय आणायचं, तर आमच्या शिवानी नेणार आहे भजे. तर कशाचं भजे, हादग्याच्या फुलाचं भजे. आपलं सगळ्यात आ- आपलं सगळ्यात आगळं वेगळं अं, राहणार आहे.
आणि बटाट्याचं.
आणि अं, नेमकं बघा आजच्या दिवशी सकाळ सकाळ काय झालंय, काय झालंय, गॅस संपून गेला.
हा.
आम्ही उठलाव, मी रोज पाणी गरम करून पिते ना, मग ते पाणी थांब की मी बोलते ना, मी पाणी गरम करून पिते ना, मग तसं पाणी गरम करायला गेली तर गॅसच संपला.
मग काय काय आता आम्ही काय करता
मग आता अं, आत्यानं काय केलंय, चूल पेटवली बघा इकडं. आत्याचा चहा चालू आहे मस्तपैकी सकाळ सकाळ चुलीवर, आणि चुलीवरचा चहा आणि शिवानीचं भज्जे सुद्धा चुलीवरचं राहणार आहे आज.
आता चुलीवरचा चहा बघू कसा लागतोय ते आपण. हा, चुलीवर चपात्या सगळं चुलीवरच आहे. हम्म.
आणि कसं आहे, सकाळ सकाळ गॅस काय भरून भेटणार नाही, त्यामुळं आम्ही चुलीवरच करायला लागलो.
एक दिवस दोन दिवस चुलीवरच खाव काय बिघडतंय काय? गॅसवरच खाव म्हणे माही काय? हा,
तर चला आम्ही करून घेतो मस्तपैकी. आणि बटाट्याचं भजे पण करायचे तर म्हण.
बटाट्याचं भजे पण करायचे आता.
आणि मस्तपैकी शिवानीचं भजे एकदम मस्त लागणार आहे, तर कारण चुलीवरचं करायचं म्हणून.
चवीला लय भारी लागणार आहे चुलीवरच.
मी त्याला एक बटाट्याचं खाऊन बघणार आहे.
अयो तूच खाते काय, आणि गिऱ्हाईकांना काय देते?
ए मी पण खा.
बरं तू पण खा. तर चला आता आत्यानं चहा ठेवलाय अं, चुलीवर.
तो घ्यायचं खा, तो घ्यायचं
मी पण चहा पिणार आहे आज, चुलीवरचा चहा. या चहा प्यायला. तर झाली बघा शिवानी एकदम तयार, शिवानीला एकदम रेडी केले मस्तपैकी. तर शिवानी चालली बाजाराला. कुठं चालली?
बाजाराला.
असं नटून थटून बाजाराला जाते ते का?
<laughs> तूच नटवलंय.
तर शिवानी बघा आमची आहे ना, तर शिवानी बघा आमची कशी भारी नटली, छान दिसते का नाही सांगा. होय
पदूर तेवढा बालका आलाय.
हं, पदूर तेवढा बारका आलाय. तू छा तुला आवडलं का?
तर बालक होती हा.
हं, तर आमची शिवानी तयार आहे आणि शिवानीचं भज्ज पण तयार आहे तर विकण्यासाठी. आणि शिवानी आता भज्जेवाली झाली.
<laughs> मला काय कळणार बरं का, ही सगळी तिथं थांबणार आहे ती.
तर चला. होय तुला कळत नाही म्हणून आम्हाला घेऊन जाते होय.
अग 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 तिकडून तिकडून तिकडून.
तिकडून काय चालू आहे व्हिडिओ गपचूप गपचूप काढायला.
<laughs>
चला मग जायचं का शाळेत आता? काय म्हण काय म्हणणार तू तिथं भजी विकताना?
बाय बाय.
काय म्हणणार
भजे घ्या भजे, गरम गरम भजे.
असं म्हणणार होय? शिवानीनं असं शिवानीला का नटवलं माहितीये का? शिवानी नटलेले बघून गिऱ्हाईकांना यावं का नाही.
सर्जनशीलतेसाठी आणि व्यावहारिक ज्ञानासाठी.
शिवानी बसली इथं. काय आहे हो मावशी तुमच्यापाशी?
बोलायची.
बर बर.
म्हण की तुला म्हणायला सांगितलं तसं.
लाजायला लागली म्हण हा.
<laughs>
चालवायचंय काय?
शिवानीला टेबलावर बसवायला पाहिजे होता.
हा, तसं काय नाही, बसलेलं बसतंय खाली.
टेबलावर.
बाळ एखादा काय बाजार टेबल असते काय?
अहो भजे ऐकायला टेबल असते की.
नसतंय तसं काय.
ओके, तोच खायला लागली काय?
नाही.
हा म्हण.
ओके, तर माळव. आत्या बाय, भजे घ्या भजे.
भजे गेलं का?
सगळं आज मॅडम बाजारात फिरायला आले त्या सगळ्या. तर मार्केटमध्ये बघा आम्ही काय खरेदी केलं. इडली खुशाला खायला का नाही? खुशी या की बा. तर या इडली खायला.
थोडं भजी द्यायचं.
द्या तुम्हाला द्यायच्यात तसलं खाता.
शिवानी, शिवानी हो तुला गिरायक का कुठे गेलं रे?
बोरं पाहिजे ते बोरं पाहिजे.
धर.
घे हे शंभू.
खा, तुला इडली पण आणली मी.
टाकायचा असला तर काढा व्हिडिओ.
रील्स मग आता डायरेक्ट व्हिडिओ आहे, रील्स नाही. हा तुला
सापच दिला घेऊ.
खुशानं दाखव. खुशा काय काय घेतलं? हा हुशार आहे की. पापड कसा आहे पापड?
मसाला पापड.
किती रुपये? द्या आम्हाला पापड एक. वरडा की लागो कॅमेरा चालू झाल्यावर तुझे. तुमच्याच हातात काय दिसत नाही.